देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. सावकाश. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, सारे एक रूप नाही भेदभाव, गाऊ नाचू सारे होऊनी निसंग, गाऊ नाचू सारे होऊनी निसंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
शेरा रे हो तेरा शेर.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही वेगळ्या गल्लीत आहात. थांबा जरा. हे का बाळा, प्रसाद घे.
तुळजाई भवानी पोराकडे लक्ष ठेवू.
सरस्वती देवी आहे ती. घ्या प्रसाद घ्या.
काय माणूस आहे.
तुम्हाला नको असेल तर नको म्हणा, आजच्या बिच्च्या करू नका. प्रसाद आहे ना, असं काही लहान मुलासारखं. घ्या, हे घे रे बाळा, प्रसाद घे. हा, अरे वा, आज तोंड मोकळं आहे.
हा? आपण मोकळे म्हणजे नाव तोंड.
हा, नाही नाही नाही, अहो ऐका, काय झालं, काल मी ह्याच्याशी बोलत असताना ह्याने तोंड उघडलं आणि फाटेल की रे.
हा?
ह्याने तोंड उघडलं आणि विश्वदर्शनच झालं मला. वेगवेगळे शब्द ऐकायला आले. ताम्रपर्ण गुच्छ फल निकोटियाना टोबॅकम. निपाणी शहरातले शेतकरी हा तिथे गेले तर ह्याचं टाळ्या वाजवून स्वागत करतात. असा वेगळाच विद्यार्थी मी आयुष्यात बघितलेला नाहीये कधी.
वा वा, म्हणजे माझ्या श्यामेवर चांगले संस्कार होत आहेत तर. हा?
काय होत आहे, कोण गेलं?
कोणी नाही हो बाबा, या खुर्चीत बसूनच शिकवणार आहे श्यामला.
बसा या बसा.
काय करताय?
सरक आपलं.
नाही, वेगळीच ताकद आहे तुमच्या. कधी स्पर्श करू नका तुम्ही. हा
अहो, बाबाचं विशेष प्रेम आहे या खुर्चीवर.
हा हा.
असं.
त्याच्या आयुष्यातला पहिला वर्ग.